लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात तेरा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील तब्बल अठ्ठ्याऐंशी जागावर मतदान होत आहे. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाची होऊ घातलेली निवडणूक आज शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल रोजी पार पडत आहे. त्या अनुषंगाने दिग्रस तालुक्यात अगदी सकाळपासूनच गावोगावी मतदानाचा उत्साह दिसून येत आहे. महाविकास आघाडी तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांनी दिग्रस तालुक्यातील चिंचोली क्रमांक दोन येथे आपल्या राहत्या गावी सर्वप्रथम सहपरिवारासह मतदानाचा हक्क बजावला. त्यांच्यासोबत त्यांच्या धर्मपत्नी सौ वैशाली संजय देशमुख, मुलगा पृथ्वीराज संजय देशमुख व मुलगी साक्षी संजय देशमुख यांनी अगदी सकाळीच मतदानाचा हक्क बजावला. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांचे चिरंजीव पृथ्वीराज संजय देशमुख यांनी आज पहिल्यांदाच प्रथम मतदानाचा हक्क बजावला हे विशेष. लोकशाही बळकट करण्यासाठी आणि संसदेत चांगला उमेदवार निवडून जाण्यासाठी मतदान हा आपला प्रथम अधिकार समजून सर्वांनी घराबाहेर पडून मतदान करावे. जनहितार्थ आवाहन. Public news Marathi, Digras, Yavatmal.